राज ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, विनोद तावडे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ही खरं तर राजकारणी मंडळी. पण हीच मंडळी dombivaliतल्या sahitya sammelanाचं व्यासपीठ व्यापून टाकणार आहेत. sahitya संमेलनाच्या व्यासपीठावर खरं तर दिग्गज साहित्यिकांनी उपस्थित राहणं अपेक्षित आहे, पण राज्यातले दिग्गज साहित्यिक या व्यासपीठावर कधीच दिसत नाहीत. पाहुयात यातलीच काही प्रमुख नावं. भालचंद्र नेमाडे, महेश एलकुंचवार, रत्नाकर मतकरी, आह साळुंखे, रावसाहेब कसबे, रंगनाथ पठारे, विश्वास पाटील, अनिल अवचट. यातल्या बहुतांश मंडळींना एकतर sahitya संमेलनात बोलवलं जात नाही किंवा नेमाडेंसारखी मंडळी निमंत्रण मिळूनही संमेलनाकडे फिरकत नाहीत. म्हणूनच या साहित्यिक राजकीय वादाचा सुवर्णमध्य साधण्यासाठी IBN लोकमतनं sammelan नेमकं कसं असावं याचा वस्तुपाठ घालून देण्यासाठी राज्यभरातल्या मान्यवर साहित्यिकांना निमंत्रित करून स्टुडिओमध्येच आपलं sahitya sammelan भरवलं आणि सर्वंकष चर्चा घडवून आणली. sahitya संमेलनाच्या व्यासपीठावरील राजकारण्यांच्या अतिक्रमणाची ही काही पहिलीच वेळ नाही. गेल्या वर्षी पिंपरी चिंचवडमध्ये भरलेल्या संमेलनातही शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, DY Patil ही राजकीय नेते मंडळी व्यासपीठावर बसल्याचं बघायला मिळालं. खरं तर राजकारण्यांना संमेलनात येण्यास कोणाचाही विरोध नाही, फक्त त्यांनी व्यासपीठाऐवजी श्रोत्यांमध्ये बसावं एवढीच जनसामान्यांची अपेक्षा आहे. स्वतः विनोद तावडेंनीही ही बाब मान्य केली.
असं का होत नाही की राजकीय नेते जे असतात ते स्वतःहून आम्ही खाली बसतो आणि हे साहित्यिकांचं व्यासपीठ आहे असं का म्हणत नाहीत?
मी असं करतो. मला असं वाटतं की असं केलंही पाहिजे. म्हणजे मी गेली जवळ 12-14 वर्ष sahitya संमेलनात जातोय. त्यातल्या गेल्या एक 7-8 वर्षात मला व्यासपीठावर काही ना काही एक तासभर परिसंवादात सहभागाला संधी असते. पण मी sahitya संमेलनात एक 2-2.5 तास बुक स्टॉलवर फिरतो. एक पूर्ण सत्र समोर बसून पूर्ण ऐकत असतो त्यातलं.
संमेलनाध्यक्षपदाच्या निवडणुकीतही मोठं राजकारण होत असल्यानं दिग्गज मंडळी त्यापासून लांब राहणंच पसंत करतात. याचा परिपाक म्हणून दुय्यम दर्जाचे साहित्यिकच अशा उत्सवी संमेलनांमधून स्वतःला मिरवून घेतात. म्हणूनच sahitya क्षेत्रातलंही राजकारण कुठंतरी थांबलंच पाहिजे, नाहीतर अशी कितीही संमेलनं झाली तरीही sahitya क्षेत्राला त्याचा काहीच उपयोग होणार नाही. Bureau report, ibnlokmat, Mumbai.